पुष्कळशा महिलांना उभे राहून कार्डिओ वर्कआउट किंवा योगासने करणे कठीण जातं, कारण वयाच्या हिशोबाने त्यांना गुडघेदुखी असतं, वजन जास्त असल्यामुळे त्या एक्सरसाइज करू शकत नाही. तर आपण खाली बसून कोणते सोपे एक्सरसाइज करता येईल ते आज बघणार आहे. सर्वात प्रथम आपण वॉर्मअप एक्सरसाइज करणार आहे. आपल्याला रिस्ट रोटेशन करायचं आहे, त्यानंतर उलटं फिरवायचं आहे, त्यानंतर हात सरळ ठेवायचे आहे, शोल्डरवरती टॅप करायचं आहे, नंतर दोन्ही हात सरळ करा, शोल्डरवरती टॅप करा, नंतर पुढल्या एक्सरसाइजमध्ये दोन्ही हात खाली आणि साईडला स्ट्रेचिंग करून घ्या. त्यानंतर नेक रोटेशन करायचं आपल्याला, नंतर उलट्या साईडला, नंतर रिलॅक्स, नंतर अप अँड डाऊन, नंतर आपण आपल्या मानेला स्ट्रेच करून घ्यायचं आहे, होल्ड करायचं आहे 1 2 3 4 5, नंतर अपोजिट साईडला 1 2 3 4 5 आणि रिलॅक्स करायचं आहे. नंतर शोल्डर मुवमेंट करून घ्या, नंतर उलट्या साईडला आणि रिलॅक्स. साईड ट्विस्टिंग करून घ्यायचं आहे. साईड ट्विस्टिंगमध्ये काय करता येईल, डोकं आपल्याला मॅटवरती टच होईल असं करायचं आहे. हे पण कमीत कमी ही एक्सरसाइज सुद्धा आपल्याला कमीत कमी 5 वेळा करायची आहे. त्यानंतर दंडासन पोझिशनमध्ये बसा. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे, ही माझी स्टुडंट आहे, हिच्यावरती मी तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज दाखवणार आहे. या सगळ्या एक्सरसाइजमुळे तुमच्या पोटाचा घेरा सुद्धा कमी होईल, तुमचे पाय सुद्धा कमी होतील. तर आता बघूया पहिली एक्सरसाइज. पहिल्या एक्सरसाइजमध्ये पौर्णिमा पूर्ण झोपा. आता या पूर्ण झोपलेल्या आहे, आपण झोपून सगळ्या एक्सरसाइज बघणार आहे. 5 एक्सरसाइज दाखवणार आहे. 5ही एक्सरसाइज खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. तुमचा पूर्ण बॉडीचं वजन कमी होईल, तुमचा पोटाचा घेरा सुद्धा कमी होईल. आता तुम्हाला सायकलिंग करायची आहे. पायवरती करा, दोन्ही पायांनी सायकलिंग.
एका का दोन्ही पाय?
हा, आता ही एक्सरसाइज, या एक्सरसाइजने तुमचं जे लोअर बेली फॅट आहे त्यावरती चांगला ताण पडतो आणि लोअर बेली फॅट कमी व्हायला मदत होते. ही एक्सरसाइज सुद्धा तुम्हाला 25-25 वेळा करायची आहे. अशा प्रत्येक एक्सरसाइजचे 3-3 सेट तुम्हाला करायचे आहे.
आता उलट्या साईडने फिरवा. पहिले आम्ही क्लॉकवाईज फिरवलं, आता उलट्या साईडने म्हणजे अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे. नंतर रिलॅक्स करा. एक्सरसाइजमध्ये बघणार आहे, दोन्ही पाय त्यांचे वरती जातील आणि त्या क्रिस क्रॉस करतील. 1, 2, 3, 4, 5, 6 and relax. आता दोन्ही पाय 90 डिग्री करा, अप अँड डाऊन. पाय खाली राहील तेव्हा आपल्याला इनहेल करायचा आहे आणि पाय वरती गेल्यावर एक्सहेल करायचा आहे. यावेळेस तुम्हाला ब्रीथकडे पण लक्ष द्यायचं आहे, ब्रीथिंग व्यवस्थित ठेवायचं आहे. Inhale up, exhale down. 1, 2, 3, 4, 5. तर मैत्रिणींनो, आता शेवटची एक्सरसाइज आपल्याला क्रंचेस करायचा आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी कमीत कमी दाखवत आहे, मी 5च राऊंड दाखवत आहे, पण तुम्हाला कमीत कमी याचे 20 करायचे आहे आणि 3 सेट तुम्हाला करणं खूप जरुरी आहे. कोणत्याही एक्सरसाइजला एक सेटमध्ये काही फरक जाणवत नाही, पण ते हळूहळू तुम्ही वाढवू शकता आणि 3 सेटपर्यंत येऊ शकता. आता आपण क्रंचेस करू. हा, आपले एल्बो आपल्या नीला टच होईल. 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. या सगळ्या एक्सरसाइज नंतर रिलॅक्सेशन खूप जरुरी आहे. काही सेकंदचा रिलॅक्सेशन करा, डोळे मिटून तुम्ही तुमची बॉडी एकदम हलकी सोडा, पूर्ण वजन मॅटवर टाका आणि थोडा वेळ रिलॅक्स करा. त्यानंतर लेफ्ट साईड टर्न करून क्रॉस लेगमध्ये बसा. तर मैत्रिणींनो, या सगळ्या एक्सरसाइज वेट लॉससाठी खूप चांगल्या आहे. यामुळे तुमचा पोटाचा घेरा सुद्धा कमी होईल आणि सोबत तुम्हाला आपल्या खाण्याकडे लक्ष द्यायचं आहे. मीठ साखर अवॉइड करायची आहे, मैदा अवॉइड करायचा आहे, फ्रोझन फूड अवॉइड करायचं आहे, घरचं सात्विक जेवण जेवायचं आहे, म्हणजे भाजी पोळी वरण भात. त्यानंतर तुम्हाला सॅलेड जास्त खायचा आहे आणि पाण्याचा इंटेक पण व्यवस्थित करायचा आहे. म्हणजे तुमच्या वजन जास्त असेल तर तुम्ही 3 ते 4 लिटर पाणी दिवसाला पिणे खूप जरुरी आहे. आणि या सगळ्या टिप्स तुम्ही करून बघा, एक महिन्यात तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल आणि याची 100% गॅरंटी आहे की तुम्ही तुमचं डाएट आणि वर्कआउट हे दोन्ही मेंटेन केलं तर तुमचं 3 ते 4 किलो महिन्याला वजन कमी होऊ शकतं. तर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.